नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. वैकुंठ चतुर्दशी 14 नोव्हेंबर 2024, वार गुरुवार. तर या दिवशी आलेले आहे वैकुंठ चतुर्दशी हरिहर भेट. म्हणजेच या दिवशी भगवान शंकर आणि श्री विष्णू यांची गळाभेट झाली होती आणि म्हणूनच या दिवसाला खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. या दिवशी जर आपण काही प्रभावी सेवा केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे संकट, अडचणी चालू असतील तर त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. तर या दिवशी आपल्याला रात्री 12 वाजता कोणती सेवा करायची आहे तर याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. हरिहर भेट म्हणजेच काय तर बघा, या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान महादेव यांची गळाभेट झाली होती आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला रात्री 12 वाजता अतिशय दुर्मिळ अशी वर्षातून एकदाच करता येणारी अशी ही सेवा करायची आहे. तर ही सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामधील जो काही अंधार असेल तर तो दूर होईल. तर हा योग परत एक वर्षानेच येतो, त्यामुळे या दिवशी अवश्य सर्वांनी ही सेवा करा. अतिशय सुंदर ही सेवा आहे. तर वैकुंठ चतुर्दशी ही 14 नोव्हेंबर म्हणजेच गुरुवारी आलेली आहे. तर त्याची तिथी ही सकाळी 9 वाजून 43 मिनिटांनी सुरू होणार असून ती दुसऱ्या दिवशी 6 वाजून 19 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि त्यामुळे हा उपाय आपल्याला 14 नोव्हेंबरच्या रात्री 12 वाजताच आपल्याला करायचा आहे. चतुर्दशी तिथीमध्ये आपण भगवान विष्णू आणि भगवान महादेव यांची गळाभेट झाली होती आणि त्यामुळे 14 नोव्हेंबरच्या रात्री 12 वाजताच आपल्याला ही सेवा करायची आहे. या दिवशी जो कोणी ही सेवा करेल तर त्याच्यावरती भगवान विष्णू आणि भगवान महादेव यांची कृपादृष्टी राहील. या दिवशी त्यांची गळाभेट झाली होती आणि त्यांच्या साक्षीने आपण ही सेवा करणार आहोत. तर अतिशय विलक्षणीय हा क्षण असतो, त्यामुळे ही सेवा चुकवू नका. तर पुरुष, स्त्री, मुलं कोणीही ही सेवा करू शकतं, ज्यांची इच्छा आहे तर तेही ही सेवा करू शकतात. तर या दिवशी रात्री 12पर्यंत आपल्याला दिवे तेवत राहतील याची काळजी घ्यायची आहे आणि मुख्य दरवाजाजवळ, तुळशीजवळ आणि देवांजवळ आपल्याला दिवे लावायचे आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर त्याचंही तुम्ही लावू शकता किंवा तेलाचे दिवे लावू शकता. फक्त ते रात्री 12 वाजेपर्यंत तेवत राहतील याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर सेवा आपल्याला करायची आहे तर ती सेवा आपल्याला रात्री 12लाच करायची आहे. तर देवघरामध्ये तुमच्या शिवलिंग असतंच, तर त्यासोबतच विष्णूंचं कोणतंही रूप, विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णांची मूर्ती, रामाची किंवा विठ्ठलाची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती, तर यापैकी कोणतीही मूर्ती घ्यायची आहे. आणि तसेच या दिवशी महादेवांना तुळशीपत्र अर्पण करायचे असते. तर वर्षातून हा एकच दिवस असतो की या दिवशी आपण महादेवांच्या पिंडीवरती तुळशीपत्र अर्पण करत असतो आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण करत असतो. तर हे आपण या एकाच दिवशी करत असतो. तर शिवपिंड घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला 1, 11 किंवा 21 तुम्हाला जितके तुलसीपत्र मिळतील तितके तुम्ही घ्यायचे आहे आणि ते आपल्या हातामध्ये घेऊन आपल्याला एक एक करून पिंडीवर अर्पण करायचे आहे. आणि पिंडीवर अर्पण करत असताना विष्णू सहस्रनामावलीचे आपल्याला पठण करायचं आहे. तर भगवान विष्णूंची आपल्याला 1000 नावं आपल्याला पठण करायचे आहे आणि प्रत्येक नावाला आपल्याला पिंडीवरती तुलसीपत्र एक अर्पण करायचं आहे. तर पहिलं नाव घेतलं की आपल्याला तुलसीपत्र अर्पण करायचं आहे. परत दुसरं नाव घ्यायचं आणि दुसरं नावाच्या वेळी देखील आपल्याला 21 तुलसीपत्र आपल्याला पिंडीवर अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर 11च पानं असतील तर ते अर्पण केल्यानंतर परत आपल्याला ते उचलून घ्यायचे आहे आणि परत ते आपल्याला प्रत्येक नावाला एक एक तुलसीपत्र भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. आणि याप्रमाणेच आपल्याला भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर ते आपल्याला देवघरामध्येच ठेवून आपल्याला बेलपत्र घ्यायचे आहे. तर बेलपत्र देखील तुम्ही 108 घेतले तरीही चालतील किंवा जेवढे तुम्हाला मिळतील तेवढे बेलपत्र घ्यायचे आहे. आणि हे बेलपत्र भगवान शंकरांची 108 नावं घेऊन आपल्याला हे बेलपत्र भगवान विष्णूंना आपल्याला अर्पण करायचे आहे भगवान शंकरांचे नाव घेऊन. तर भगवान शंकरांच्या प्रत्येक नावाला आपल्याला बेलपत्र त्यांना अर्पण करायचे आहे. खूप चांगला हा दिवस आहे. वर्षातून एकदाच ही सेवा आपल्याला करता येते आणि या सेवेमुळे सर्व दुःख, तुमचे संकट, अडचणी दूर होतील. आणि त्यासोबतच आपल्याला आवळ्याच्या झाडाला देखील जल अर्पण करून हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा देखील करायची आहे. तर अत्यंत शुभ असा हा दिवस आहे आणि त्यामुळेच या दिवशी तुम्ही ही सेवा चुकवू नका. वर्षातून एकदाच ही सेवा आपल्याला करायला जमते, त्यामुळे ही सेवा या दिवशी चुकवू नका. ही सेवा केल्याने तुमच्या आयुष्यामधील सर्व संकट, अडचणी असतील तर त्या सर्व दूर होऊन तुमचं आयुष्य हे सुखमय होईल. तर अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.